हल्ला बोल! अरे जोर से बोलो! अरे जोर से बोलो! अरे हल्ला बोल, हल्ला बोल! अरे डिवीजन वाले, अरे जोर से बोलो! अरे डिवीजन वाले, अरे जोर से बोलो! अरे सर्कल वाले, अरे जोर से बोलो! अरे सर्कल वाले, अरे जोर से बोलो! अरे इंफ्रा वाले, अरे इंफ्रा वाले, अरे सिविल वाले, अरे जोर से बोलो! अरे इंफ्रा वाले, अरे जोर से बोलो! अरे जोन वाले, अरे जोन वाले, अरे जोर से बोलो! अरे हल्ला बोल, हल्ला बोल! अरे हल्ला बोल, हल्ला बोल!
एकजुटीचा हम सब, हम सब. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? संयुक्त कृती समितीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? मागतोय आम्ही हक्काचं, मागतोय आम्ही या कष्टाचं, मागतोय आम्ही कष्टाचं. हम सब, हम सब.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल! अरे यहाँ से बोलो, अरे वहां से बोलो! अरे टोपी वाले भैया, अरे गॉगल वाले भैया, अरे आगे वाले भैया!
आजचा सहावा टप्पा आहे आपला आणि या सहाव्या टप्प्यामध्ये काम बंद आंदोलन आहे. ते बेमुदत संप आहे. या संपामध्ये तिन्ही कंपन्या सामील आहेत, महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण. तर महावितरण आणि महापारेषणमध्ये तेवढासा काही म्हणजे बंद होण्याचा प्रॉब्लेम होत नाही, पण निर्मितीवाले जर संपात उतरलेत आणि त्याचा संच सगळे वरून बंद पडले तर सगळी पूर्ण विद्युत खात्याची सगळी विस्कळीत होईल आणि सगळा विद्युत पुरवठा खंडित होईल. जनतेला त्याचा खूप त्रास होईल.
तर मला वाटतं लवकरात लवकर ऊर्जा मंत्र्यांनी याची दखल घ्यावी. आपल्या तिन्ही कंपनीच्या कृती समितीसोबत, शिष्टमंडळासोबत त्यांनी बैठक लावावी. बैठका घेत आहेत, तिथे प्रशासन म्हणून जात आहे, पण ते ठोस भूमिका घेत नाही आहेत. त्या त्यांनी ठोस भूमिका घ्याव्यात ऊर्जा मंत्र्यांनी, कारण ते हा जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रशासनाचा नसून तो प्रश्न जो आहे तो वरच्या लेवलचा विषय आहे. तो शासनाने लवकरात लवकर सोडवावा, मार्गी लावावा असं आम्ही त्यांना आश्वासन म्हणजे हे करतो, विनंती करतो. आणि मी तेच थांबतो.
प्रशासनाने अजून दखल घेण्यासाठी पुढची रणनीती काय असेल?
आता वरती आमच्या कृती समितीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना तरी आम्ही चौकशी केली तर अद्याप काही त्यांनी म्हणजे बोलवणे वगैरे काही केलेलं नाही. मला वाटतं निर्मितीच्या लोकांना ते फोडण्याचे प्रकार त्यांचे चाललेत. एकाच समितीला त्यांनी बोलवलं होतं, म्हणजे त्याला महानिर्मितीला, तर त्यांना प्रचारण केलं होतं, पण ते तसे ते काय जाणार नाहीत. जर बोलवायचं झालं तर पूर्ण तिन्ही कंपनीच्या कृती समितीला बोलवावं लागेल असं त्यांनी सांगितलं आहे.
नाव सांगा.
माझं नाव जयेंद्र विश्राम थूळ, महावितरण.
विद्युत संघटनेचा, कामगार संघटनेचा हा सहावा टप्पा आहे की त्याने आजपासून काम बंद आंदोलन चालू केलेले आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे जे वर्कर्स आहेत ते गेल्या 6 टप्प्यापासून एकत्र येत आहेत. महावितरणच्या मुख्य कार्यालयाबाहेर आंदोलनासाठी बसलेले आहेत. आतापर्यंत यांच्या मागण्याकडे कुठल्याही प्रकारचा विचार झालेला नाही आहे. आतापर्यंत खासदार विनायक राऊत फक्त येऊन गेले अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तसेच आजच्या 6व्या टप्प्यानंतर त्यांचं असंही म्हणणं आहे की विद्युत निर्मितीने जर हे केलं तर विद्युत पुरवठा खंडित होण्याची संभावना आहे. टाइम्स डिजिटलसाठी जमीर खलपे, ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.